नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार chicken Sukka. स्पेशल टिप्ससाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रथम आपण सर्व खडे मसाले घेतलेले आहेत आणि ते आपल्याला खलबत्त्यामध्ये चांगल्या प्रकारे कुटून घ्यायचे आहेत. आता आपल्याला कढई गरम करत ठेवायची आहे. कढई गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण कुटलेले गरम मसाले आणि तमालपत्र टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला लवकर शिजण्यासाठी आपण याच्यामध्ये मिठाचा वापर करणार आहोत आणि झाकण देऊन आपल्याला कांदा शिजवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आपला कांदा चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण 2 चमचे आलं लसणाची पेस्ट टाकून घेणार आहोत आणि ती पण आपल्याला मिक्स करायची आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेणार आहोत आणि टोमॅटो पण आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि टोमॅटो आपल्याला झाकण देऊन शिजवून घ्यायचा आहे. इथे मी चिकन स्वच्छ धुवून घेत आहे. चिकन आपलं धुवून झालेलं आहे. आता आपण चेक करूया आपला टोमॅटो शिजलेला आहे की नाही आणि त्याच्यामध्ये आपण सर्व मसाले टाकून घेणार आहोत. प्रथम काश्मीरी पावडर, हळद, धने पावडर, सोप पावडर, घरगुती आगरी कोळी मसाला आणि गरम मसाला टाकून घेणार आहोत आणि हे पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तेवढं पाणी टाकायचं आहे आणि आपल्या ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत आपल्याला ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. त्याच्यामध्ये आपण चिकन टाकून घेणार आहोत. चिकन आपल्याला 2 मिनिटं हाय फ्लेमवर मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले सर्व मसाले चिकनला लागले जातील. आता तुम्ही बघू शकता आपलं चिकन चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे आणि आपल्याला ते झाकण देऊन 20 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे.
Chicken सुकं करताना आपण कोणत्याही प्रकारच्या पाण्याचा वापर केलेला नाही आहे. चिकनच्या ज्यूसमध्येच आपण चिकन शिजवलेलं आहे, त्यामुळे सुक्या चिकनला चांगली चव येते. आता आपलं चिकन चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण 2 चमचे वाटण टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं वाटण चिकनमध्ये मिक्स होते तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि कशी झाली ती आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता आपल्याला चिकन 5 मिनटं वाफेवर तसंच शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं चिकन रेडी झालेलं आहे. गार्निशिंगसाठी इथे मी कोथिंबीरचा वापर केलेला आहे. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. Bye bye.